आता दिवाळी आली आहे आणि दिवाळी म्हटलं की सगळ्यात जास्त आवडीने खाणारा पदार्थ म्हणजे चकली. पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की चकली बनवायला खूप अवघड आहे. तर आज मी ना खूप सोप्या पद्धतीने चकली बनवणार आहे. एकदम भाजणीची चकली असते ना तशीच बनते, तेवढी जास्त खुसखुशीत आणि खमंग अशी बनते. पण बनवायला इतकी सोपी आहे की नवीन नवीन जर कोणी कुकिंग शिकत असेल तर तेही ही रेसिपी आरामात बनवू शकतील. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी 1 कप पोहे घेतलेले आहेत, म्हणजे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे घेतो ना तेच पोहे घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर कुठलीही एक वाटी सेट करा आणि त्याच वाटीने सगळं साहित्य घ्या. आता आपल्याला हे पोहे 2 मिनिटं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर बघा 2 मिनिटं झालेले आहेत आणि त्यानंतर मी यामध्ये ॲड केलेले आहे अर्धा कप फुटाणे, म्हणजे फुटाण्याची जी ब्राऊन लेअर असते ना ती काढून टाकायची आहे. फुटाणे स्वच्छ करायचे आणि ते घ्यायचे अर्धा कप. जर वाटीने घेतले तर अर्धी वाटी फुटाणे घ्यायचे आहेत. जर फुटाणे नसतील तर चिवड्यामध्ये जे आपण डाळ टाकतो ना म्हणजे डाळवं, तर ते पण तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे फुटाणे घेतले होते, तर फुटाणे टाकल्यानंतर परत 2 मिनिटं भाजून घेतलेलं आहे आणि बघा फुटाणे आणि पोहे छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर बस गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. तर आपले हे फुटाणे आणि पोहे थंड झालेले आहेत आणि याला मी एका मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करत आहे. आता हे फुटाणे आणि पोहे मिक्सरवरती छान बारीक असे वाटून घ्यायचे. तर बघा फुटाणे पोहे एकदम बारीक असे मी वाटून घेतलेले आहेत. आता याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जर फुटाणे किंवा पोहेचे छोटे मोठे तुकडे असतील तर ते सेपरेट होतील. तर हे बघा जी पुरण करण्याची चाळण असते त्यानेच मी चाळून घेतलेलं आहे. जे काही थोडेफार छोटे मोठे फुटाणे आणि पोह्याचे तुकडे होते तर ते सेपरेट झालेले आहेत आणि आपलं एकदम छान असं पीठ तयार आहे. आता यामध्ये मी घेत आहे 1.5 कप तांदळाचं पीठ. वाटीने घेतलं तर 1.5 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहे मसाले. तर इथे मी 1 मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर 1 छोटा चमचा भरून ओवा, 2 मोठे चमचे भरून पांढरे तीळ घेतलेले आहेत. जर नसतील तर तुम्ही स्किप केले तरीही चालेल. 1 टीस्पून धना पावडर, ही आहे 1 टीस्पून जिरा पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. चकली आपली चटपटीत होण्यासाठी मी थोडासा चाट मसाला पण टाकलेला आहे आणि ही थोडी हळद. जर तुम्हाला चकलीचा रंग लालसर आवडत असेल तर हळद नाही टाकली तरीही चालेल. त्याचबरोबर थोडासा मी हिंग पण घेतलेला आहे. आता हे सगळे कोरडे मसाले, तांदळाचं पीठ आणि पोह्याचं पीठ हे सगळं एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवरती मी 3 मोठे चमचे तेल पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर बघा सगळे मसाले आणि पीठ मिक्स झालेलं आहे आणि गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं, ते तेल पण गरम झालेलं आहे. तेल पिठामध्ये टाकलं की पिठामध्ये बबल आलेत, म्हणजे तेल एकदम छान असं गरम झालेलं आहे. चकली एकदम खुसखुशीत होण्यासाठी तेल गरमच टाकायचं आहे. तर पिठामध्ये तेल टाकल्या टाकल्या तेल खूप गरम असतं म्हणून सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं आहे आणि थोडंसं पीठ आणि तेल मिक्स झालं म्हणजे तेल थोडं थंड झालं की हाताने पिठाला चोळून चोळून छान तेल आणि पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, तेल आणि पीठ खूप छान असं मिक्स झालेलं आहे. हातामध्ये पीठ घेऊन थोडंसं प्रेस केलं आणि लाडवाचा शेप आला की समजायचं तेल आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालंय. आता पीठ भिजून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी कपाने 1.5 कप गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी खूप कोमटही नकोय आणि एकदम कडकही नकोय. हाताला जेवढं गरम आपण सहन करू शकतो तेवढं गरम पाणी घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून मी 1.5 कप पूर्ण पाणी टाकलेलं आहे. तर हे बघा, एकदम छान असं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला अर्धा तास रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर बघा, अर्धा तास झालेला आहे. तर पीठ आपलं छान असं सेट झालेलं आहे. तर यामधून छोटासा पोर्शन काढून घ्यायचा आहे आणि त्याला असा लांबसर शेप द्यायचा आहे. तर आता मी इथे चकली बनवायचा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये हे पीठ टाकायचं आहे आणि याच्या चकली बनवायच्या. तर तुम्हाला चकली किती छोट्या किंवा मोठ्या आवडतात त्याप्रमाणे तुम्ही चकली बनवू शकता. तर इथे मी थोडाफार चकली बनवून घेतलेला आहे. गॅसवरती तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. तेल खूप कोमट पण नको आहे आणि एकदम धूर येईल इतकं पण गरम नाही करायचं आहे. मीडियम हॉट झालं की त्यामध्ये आपल्याला चकली सोडायच्या आहेत आणि चकली पण मीडियम टू लो फ्लेमवरतीच फ्राय करायच्या. चकली जर लो फ्लेमवरती फ्राय केल्या तर मऊ होतील आणि हाय फ्लेमवरती फ्राय केल्या तर खूप कडक होतील आणि आतपर्यंत व्यवस्थित अशा फ्राय पण नाही होत. तर चकली तेलामध्ये सोडल्या की एकसारखे याला मिक्स करत नाही राहायचंय आणि चकलीच्या साईड पण फ्लिप करत बसायची गरज नसते. 3 ते 4 मिनिटात मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित चकली फ्राय होतात. चकली फ्राय झाल्या की बबल्स येणं कमी होतं आणि चकली तेलावरती वरती तरंगायला लागतात. चकली वरच्या वर तरंगायला लागल्या की समजायच्या चकली छान अशा फ्राय झालेल्या आहेत. तर बघा, एक बॅच आपली फ्राय झालेली आहे आणि आता मी ही चकली काढून घेतलेली आहे आणि बस सगळ्या चकली मी सेम पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. तर बघा, इथे आपल्या सगळ्या चकली बनलेल्या आहेत. खूपच काटेदार आणि एकदम मस्त अशा बनलेल्या आहेत. चकली मी तोडून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत बनलेली आहे. तर बघा, पोहे, तांदळाचं पीठ आणि फुटाण्यापासून बनवलेली चकली आहे, पण जबरदस्त टेस्टी लागते. एकदा रेसिपी नक्की ट्राय करून पहा.